Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa twenty four news. सध्याची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज. पुण्यात साखर संकुलाबाहेर मनसेचं धरणे आंदोलन. मनसे नेते प्रकाश महाजन धोत्रेच्या नेतृत्वात धरणे आंदोलन.
हे घ्यायचं करून मी चौपाल करून घेतो.
शिल्लक राहिलेल्या ऊसाला प्रति हेक्टर दीड लाख रुपयाची मदत. शिल्लक राहिलेल्या ऊसाला प्रति हेक्टर दीड लाख रुपयाची मदत.
काय साखर आयुक्ताचं करायचं काय?
शेतकऱ्यांना न्याय
मिळालाच पाहिजे.
ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय.
मिळालाच पाहिजे. या महा महाविकास आघाडी सरकारचं करायचं काय? लाख रुपये अनुदान, एकटी दीड लाख रुपये अनुदान.
गंभीर झालेला आहे, परंतु सरकारने याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष केलं आहे.
सागर बूम थोडा वर
आज आमची या ठिकाणी अशी मागणी आहे की ज्या शेतकऱ्याचा ऊस कारखान्याने गाळपासाठी नेलेला नाही, ज्या शेतकऱ्याचा ऊस शेतामध्येच पडू नये, अशा सर्व शेतकऱ्याला सरकारने हेक्टरी दीड लाख रुपयाची ताबडतोब मदत केली पाहिजे.
सगळे सगळे वरती घ्या.
त्याचबरोबर ज्या साखर कारखान्याने स्वतःच्या कार्यक्षेत्रामध्ये ऊस असताना देखील बाहेरून गेटकोन ऊस आणून गाळप केला, अशा कारखान्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल केले पाहिजेत, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
त्यांना पाठीमागे पाठीमागे त्यांना पाठीमागे.
येत्या चार पाच दिवसामध्ये जर या मागणीचा विचार सरकारने नाही केला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर येऊन महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीनं आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे आणि त्याचे काय जे परिणाम होतील त्याला जबाबदार मग सरकार राहील.
आता तुमचं साखर आयुक्तांशी काय चर्चा झाली, निवेदन दिले का तुम्ही?
नाही, अजून साखर आयुक्तांशी आमची कुठलीही चर्चा झालेली नाही. या ठिकाणी आता आमचं आंदोलन चालू आहे. साखर आयुक्तांना ज्यावेळेस जाग येईल त्यावेळेस ते इथे येतील आणि मग चर्चा होईल.
राज ठाकरे आज पुण्यात आहेत, तर इथं येऊन भेट देणं.
माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसारच हे आंदोलन चालू आहे. राजसाहेबांचं आमच्या आंदोलनावर लक्ष आहे. आमच्या आंदोलनानंतर जर साखर आयुक्तांनी सरकारने जर नाही भूमिका घेतली तर मग राजसाहेब त्यांच्या पद्धतीने काय करायचं ते करतील.
ओके. ए महाजन साहेब.
ऊस उत्पादक शेतकऱ्याला हेक्टरी दीड लाख रुपये मदत
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
शेतकऱ्याला नाही, ऊस उत्पादक शेतकऱ्याला नाही, ऊस उत्पादक शेतकऱ्याला नाही. त्या कारखान्याने गटक्यांचा ऊस आणून गाळप केला त्या कारखान्यावर.
ज्या कारखान्याने गेट गेट ऊस आणला त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल. ज्या कारखान्याने गेट केस ऊस आणला त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल.
साहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. अरे शेतकऱ्यांना न्याय, नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
हेक्टरी दीड लाख रुपयाची मदत. या कारखान्यानं गेटकेचा ऊस आणून गाळप केला, त्याच्यावर फौजदारी स्वरूपाची कारवाई. ज्या ज्या कारखान्यानं गेटकेचा ऊस आणून गाळप केला, त्याच्यावर फौजदारी कारवाई.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.